मित्रांनो, welcome to Cric Marathi channel. क्रिकेटचे अपडेट्स मराठीमध्ये. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आज 29 मे, RCB आणि पंजाबची मॅच जी आहे क्वालिफायर 1. ही मॅच जी जिंकेल तो डायरेक्ट फायनलमध्ये. आणि ही जी मॅच होणार आहे ती होणार आहे चंदीगडमध्ये. न्यू PCA stadium जे आहे तर तिथे चंदीगडमध्ये ही मॅच होणार आहे. तुम्ही एक्साइट असाल आजच्या मॅचसाठी, पण जर आजची मॅच झाली नाही तर असं होऊ शकतं, कारण आजची जी मॅच आहे त्याच्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता सांगितलेली आहे. पाऊस पडण्याची शक्यता आज सांगितलेली आहे. आणि समजा खरंच पाऊस पडला तर काय होऊ शकतं? आजची मॅच कॅन्सल होऊन ती उद्या होऊ शकते किंवा दुसऱ्या कोणत्या दिवशी होऊ शकते की अजून काही ऑप्शन्स आहेत. आता याच्यामध्ये नियम कसा आहे बघा, रूल काय आहे. एकदा जर पाऊस पडला समजा तर BCCIने नियम काय दिलेला आहे की 120 मिनिटं म्हणजे 2 तासाचा एक्स्ट्रा टाईम दिलेला आहे. म्हणजे जी मॅच 7:30ला सुरू होते ती 7:30ची मॅच 9:30पर्यंत ते वाट बघतील, 9:30पर्यंत मॅच सुरू होऊ शकते. आणि जर 9:30पर्यंत मॅच सुरू झाली समजा तर पूर्ण 20 ओव्हर्सचा गेम म्हणजे पूर्ण 20च्या 20 ओव्हरचा गेम होईल. पण जर 9:30पर्यंत मॅच सुरू झाली नाही त्याच्यानंतर मग हळूहळू ओव्हर्स कमी व्हायला लागतील. आणि समजा रात्री उशिरापर्यंत मॅच सुरू होऊ शकली नाही तर मॅच कॅन्सल होईल. पण मॅच कॅन्सल होईल म्हणजे काय की मॅच दुसऱ्या दिवशी होणार नाही. याच्यासाठी कुठलाही रिझर्व्ह डे BCCIने ठेवलेला नाही. याच्यामध्ये काय होईल, जो टेबल टॉपर असेल म्हणजे जी टॉप 1ची टीम असेल ती फायनलमध्ये जाईल आणि पंजाब जी सध्या टॉप 1ला आहे ती फायनलमध्ये जाईल आणि RCBला नंतर एलिमिनेटर खेळावे लागेल. त्यामुळे आजच मॅच घेण्याचा पूर्ण प्रयत्न केला जाईल. 9:30पर्यंत वाट बघून 20 ओव्हरचा गेम होऊ शकतो. त्याच्यानंतर हळूहळू ओव्हर्स कमी होतील आणि मॅच झालीच नाही तर मग पंजाब डायरेक्ट फायनलमध्ये चालले जाईल आणि RCBला नंतर एलिमिनेटर जे आहे ते एलिमिनेटर खेळावं लागेल. तुम्ही कोणाला सपोर्ट करत आहात? तुम्ही RCBचे फॅन आहात की पंजाबचे फॅन आहात? कमेंटमध्ये सांगा की तुमचा सपोर्ट कोणाला आहे.